तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स खास आपल्यासाठी घेऊन आले आहे अक्षय तृतीया ऑफर. सर्व सोने आणि चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्के सूट. ऑफर कालावधी नऊ मे ते अकरा मे दोन हजार चोवीस. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळवा चोवीस कॅरेटच्या नाणी आणि वेढणींच्या मजुरीवर शंभर टक्के सूट. तर त्वरा करा, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सोने चांदीची खरेदी करा फक्त तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे. आमचा पत्ता गुरुद्वारा रोड, कोपरगाव. कोपरगाव शहरातील निवारा परिसरात महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त कशिदा निवासस्थानाजवळ महात्मा बसवेश्वर यांच्या वचनस्तंभाचं लोकार्पण लिंगायत समाजातील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश साबरे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. तसेच महात्मा बसवेश्वर यांची जयंती कोपरगाव तहसील कार्यालयात तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते व तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. तर तालुक्यातील कुंभार येथे महंत राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. काशीदा निवासस्थानाजवळ महात्मा बसवेश्वर यांच्या वचनस्तंभाचे लोकार्पण झाले तेव्हा ज्येष्ठ पत्रकार प्रकाश साबरे यांचा सत्कार लिंगायत समाजाचे नेते काका कोयटे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच लिंगायत समाजातील ललित निळकंठ यांची कुंभारी ग्रामपंचायत सदस्यपदी निवड झाल्याबद्दल व आरव निळकंठ यांचा प्रकाश साबरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लहान वयात आरव निळकंठ यानं महात्मा बसवेश्वरांविषयीची माहिती मनोगतातून व्यक्त करत उपस्थितांची मने जिंकली आहे.
राव निळकंठ. मी आज महात्मा बसवेश्वर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती अशी माझी नम्र विनंती. एक एकदा माझ्या मागे सर्वांनी म्हणा, बसवेश्वर महाराज की. पुन्हा एकदा बसवेश्वर महाराज की. मित्रांनो, आजपासून सुमारे नऊशे वर्षांपूर्वी महात्मा बसवेश्वर यांचा जन्म झाला. महात्मा बसवेश्वर लहानपणापासून खूप बुद्धिमान होते बुद्धिमान होते. या जगासाठी काहीतरी करावे असे त्यांना वाट असे त्यांना वाटायचे. त्यावेळी म्हणजे बाराव्या शतकात ज्ञानेश्वर माऊलींच्या आधी दोनशे वर्षे दोनशे वर्षे जगात धार्मिक विषमता होती. लोकांना मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती, स्त्रियांना तर बोलायची सुद्धा परवानगी नव्हती. लहान वया मुली मुली लहान वयात मुलींचे लग्न केले जायचे. बालविवाह, स्त्री पुरुष विषमता. एखादी स्त्री जर विधवा झाली तर तिला सती जायची पद स सती जायची पद्धत होती. हे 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 बसवेश्वरांना मान्य नव्हते, म्हणून ते वयाच्या आठव्या वर्षी घरी प्रश्न विचारू लागले, असे का? पण त्यांचे वडील सांगायचे की अरे ही अशीच प्र अरे ही अशीच प्रथा आहे. म्हणून त्यांनी वयाच्या आठव्या वर्षी आप लहान वयात आपले घर सो आपले घर सोडले.
याच्यातून लोकांना मुक्त करण्यासाठी खूप खूप अभ्यास खूप अभ्यास केला. एका राज्याचे पंतप्रधान झाले. शास्त्र आणि शस्त्र म्हणजे महात्मा बसवेश्वर होय. बघा, घोड्यावर बसून हातात तलवार घेऊन युद्ध करणे आणि हातात ग्रंथ हातात ग्रंथ घेऊन वाचन करून वचन साहित्य सुद्धा लिहिणे. वचन वचन म्हणजे प्रॉमिस. त्यांनी अनेक लोकांना प्रॉमिस केले की मी तुम्हाला याच्यातून मुक्त करेल. हे पाहून त्या राजाने त्यांना कामावरून काढून टाक कामावरून काढून टाकले. मग ते महाराष्ट्रातील सोलापुरातील मंगळवेढा येथे येथे आले. तेथे त्यांना मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती, म्हणून त्यांनी मंदिरातला देव म्हणजेच शिवलिंग गळ्यात बांधला आणि त्या शंकराची पूजा केली. हे पाहून लाखो लोकांनी सुद्धा शिवलिंग गळ्यात बांधला आणि त्याचे आयन केले. म्हणून सर्व लोक सर्व लोक त्यांना लिंगायत म्हणू लागले आणि याचा नरेंद्र मोदी सुद्धा आदर करतात याचा नरेंद्र मोदी सुद्धा आदर करतात. शेवटी एवढंच बोलेल की महात्मा बसवेश्वरांचा लिंगायत धर्म स्थापन करण्याचा उद्देश नव्हता. त्यांचा उद्देश होता की जगातील भेदभाव दूर करण्याचा, धार्मिक विषमता नष्ट करण्याचा हा त्यांचा उद्देश होता. ते तर फक्त लोकांनी नाव पाडले. म्हणून म्हणून महात्मा बसवेश्वरांचा भारतात तर सोडाच, विविध देशांमध्ये विविध देशांमध्ये त्यांच्या विचारांचे त्यांचे विचार शिकवले जातात, त्यांच्या जयंत्या साजरे केले जातात. बसवेश्वर महाराज की.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लिंगायत संघर्ष समिती युवा अध्यक्ष प्रदीप साखरे यांनी केलं. यावेळी लिंगायत संघर्ष समिती समन्वयक ओमप्रकाश दादप्पा तथा काका कोयटे, कोपरगाव तालुका लिंगायत संघर्ष समिती अध्यक्ष अमोल जेजूरकर, कोपरगाव नगरपालिका माजी नगराध्यक्षा सौ सुहासिनी कोयटे, गोपीनाथ निळकंठ, भालचंद्र विभूते, संदीप कोयटे, सतीश निळकंठ, वाल्मिक निळकंठ, अतुल निळकंठ, श्याम जंगम, बाबासाहेब जंगम, नितीन भुसारे, गिरीश सोनेकर, अमोल साखरे, दीपक हिंगमिरे, दिलीप घोडके, प्रकाश घोडके, दिगंबर भुसारे, दिगंबर लोहारकर, सौ छाया सोनेकर, सौ कल्पना हिंगमिरे, सौ मंगल साखरे, सौ उज्ज्वला सरडे आदींसह समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार कोपरगाव तालुका लिंगायत महिला मंडळ अध्यक्षा सौ प्रीती साखरे यांनी मानले आहे.
महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने आज कोपरगाव तालुका आणि शहराच्या वतीने हा सोहळा संपन्न होत आहे. महात्मा बसवेश्वराबद्दल बाराव्या शतकात त्या काळात त्यांनी संसद निर्माण केली. अनुभव मंडप म्हणून त्या काळात त्यांनी एक निर्माण केलं आणि राजे राजवाड्यांच्या काळात lokshahi रुजवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्या बाराव्या शतकात महिलांना समान न्याय देण्याचं धोरण संसदेमध्ये सुद्धा त्यांनी त्या काळातील महिलांना कोणताही जातपात विचार न करता सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन एक पुरोगामी विचारसरणी आणि परिवर्तनवादी विचारांची पेर त्या ठिकाणी त्यांनी केली. आणि म्हणूनच आजही देशामध्ये बऱ्याचशा राज्या देशात जागतिक पातळीवर basveshwar jayanti उत्सव आज साजरा होतो आहे. आणि आमचे मित्र या लोकनेते काकासाहेब कोयटेंच्या प्रयत्नातून माझ्या मताने चोवीस पंचवीस वर्षापूर्वी शासकीय पातळीवर महात्मा basveshwar jayanti सुरुवात करण्यात आली आणि आजही महाराष्ट्रातील प्रत्येक सार्वजनिक संस्था असतील आणि शासकीय कार्यालय असतील त्या ठिकाणी योग्य तो सन्मान महात्मा बसवेश्वरांचं पूजन करून करण्यात येत आहे. या ठिकाणी तहसीलमध्ये अनेक कार्यक्रम झाले. या लोकप्रतिनिधी आशुतोष दादा, तहसीलदार आणि सर्वच मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अशा या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने आज इथे या बसव उद्यानाचं उद्घाटन करण्यासाठी मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांचं अतिशय ऋणी आहे. आणि सर्वांना मी या ठिकाणी एकच संदेश देतो की महात्मा बसवेश्वरांच्या विचाराला धरून जर प्रत्येकाने आपलं जीवन जगण्याचं ठरवलं तर निश्चितच सर्व स्तरावर क्रांती होऊ शकते. हे क्रांतीसूर्य ज्योतिबा सॉरी क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात सिद्ध केलं. त्यामुळे आजही या देशाला, या राज्याला महात्मा बसवेश्वरांच्या विचारांची गरज आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. काका कोयटे महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्थाचे फेडरेशनचे अध्यक्ष इतकेच नव्हे तर जागतिक पातळीवर सहकारातील जी शिखर संस्था असते त्या ठिकाणीसुद्धा भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी काकासाहेबांना त्या काळात मिळाली. अशा काकांचं अतिशय उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. आणि या कोपरगाव तालुक्याच्या राजकारणात नगर जिल्ह्याचे युवा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काही काळ काम पाहिलेलं आहे आणि त्यांच्या राजकारणाचा आणि समाजकारणाचा मी एक छोटासा साक्षी. मी जरी नाशिक जिल्ह्यातला असलो तरी पण कोपरगाव आणि अंदरसूल येवला जास्त अंत संपर्कातलं गाव, अशा या गावाचं राजकारणसुद्धा मी जवळून पाहिलेलं आहे. अशा त्या काळामध्ये एक काळ असा होता की काकांना वरून म्हणजे हायकमांडकडनं दिल्लीहून आमदारकीची ऑफर आली, परंतु काकांनी तत्कालीन राजकारणाचा अभ्यास करून तिथे थांबलं पाहिजे या भूमिकेतून एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. राहिला प्रश्न समाजाच्या कार्याचा, राज्यव्यापी जी संघटना आमची लिंगायत समाजाची महाराष्ट्र वीरशैव सभा, त्या सभेचे आज एकमेव संस्थापक सदस्य काकासाहेब कोयटे आहेत. आणि काकासाहेब कोयट्यांनी त्यावेळेला दोन हजार साली महाराष्ट्र राज्य आपलं महाराष्ट्र वीरशैव सभेचं अध्यक्षपद भूषवलं. अध्यक्षपद भूषवल्यानंतर नांदेड एकमेव भव्य आणि दिव्य लिंगायत समाजाचा मेळावा आयोजित केला आणि त्या मेळाव्याला स्वतः मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख स्वतः हजर होते आणि त्याच काळात बऱ्याचशा समस्यांचा उलगडा काकांच्या माध्यमातून विलासराव देशमुखांनी केला. अशा काकांची माझी पन्नास साठ वर्षापासूनची मैत्री आजही अभेद्य आहे. आणि म्हणून मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही कृष्ण सुदामाची मैत्री आहे आमची, हे सांगण्यात मला उलट अभिमान वाटतो की असा आदर्श म्हणून लिंगायत समाजाचेच नेते नाही तर काका कोयटे हे लोकनेते आहेत, नेते आहेत. सहकार महर्षी आणि शिक्षण स शिक्षण आणि सहकाराची सांगड घालणारे एक सहकार महर्षी म्हणून म्हटल्यास वावगं ठरणार नाही. इतकंच मी बोलतो. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.